नमस्कार प्रेक्षकांनो, सुस्वागतम. हळद रुसली कुंकू हसली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता जयकाचा माणूस आहे तर तो धावतच कृष्णाकडे येतो आणि कृष्णे कृष्ण असा आवाज देतो, कारण कृष्णा ही शेतावर असते आणि आता तो म्हणत असतो की अगं कृष्णे कृष्णे. तेव्हा आता कृष्णा विचारते की काय झाले, तेव्हा मुद्दाम तो आता तो जयंतरावाचा माणूस खोटं बोलतो आणि म्हणतो की अगं ती स्वाती आहे तर ती स्वाती विहिरीत पडली, त्या तात्याच्या विहिरीमध्ये पाय घसरून पडली. तेव्हा आता हे ऐकून कृष्णाला धक्का बसतो. कृष्ण म्हणते की काय बोलताय, आणि त्या बाबल्याला म्हणते की तू सुद्धा चल म्हणून सगळेजण धावत आता तिकडे विहिरीवर येतात. परंतु हा मात्र एक जय जयंतरावचा प्लॅन असतो. कृष्णा काही ना विचार करता लगेच स्वाती विहिरीमध्ये पडली म्हणून तिला वाचवायला आता त्या विहिरीमध्ये उडी टाकते. परंतु आता जयंतराव तेथे हसत आणि टाळ्या वाजवत येतो. जयंतरावाचा जो काही माणूस आहे तर तो मात्र आता बंड्याला धरून अगदी त्याला धरून ठेवतो आणि कृष्णा आता त्या पाण्यामध्ये बघते तर तेथे कोणीही नाही. जयंतराव अगदी टाळ्या वाजवत हसत आलेला असतो. कृष्णाही लगेच पायऱ्या चढून आता विहिरीच्या वर येते. आता तो जयंतवर आहे तर तो तिच्यावर खूप हसत असतो. तेव्हा आता जयंतवर हसून म्हणतो की अतिप्रचंड वेगाने आता विहिरीतून मात्र हिरा बाहेर आले आला आहे आणि उन्हा कसा चमकतोय. तेव्हा आता लगेच कृष्णा रागाने त्याच्याकडे बघत असते आणि म्हणते की जय जयवंतराव शेठ असं खोटं बोलून तुम्ही मला विहिरीत अगदी उडी टाकायला भाग पाडला आहे, मला अजिबात नाही आवडले. तर आता जयवंतराव म्हणतो की मला तर आवडले, कारण तुला असं पाण्यामध्ये भिजलेलं बघणं व श्री शेटरावला जे काही बघणं हे पुन्हा आवडतं तर ते पुन्हा पुन्हा तो करत असतो अति प्रचंड वेगाने आणि तो एकटक आता वेगळ्याच नजरेने कृष्णाकडे बघत असतो. कृष्ण आता तिथून जायला निघते तेव्हा जयवंतराव म्हणतो की ए अगं कर्जाच्या हप्त्याचं काय केलंस. तेव्हा तर जो बंड्या आहे तर तो मध्येच बोलतो. तो म्हणतो की हे बघ सकाळची कुस्ती केली ना. तेव्हा तर जय जयकांत लगेच आता तो बंड्याची गचंडी धरतो आणि विहिरीत काठावर त्याला अगदी त्याचं नरडं आवळत त्याला धमकी देत असतो की याच विहिरीमध्ये मी तुझा अंतिम संस्कार करेल. तेव्हा आता लगेच कृष्णा म्हणत असते की हे बघ जयकांत सोड त्याला, सोडून द्या म्हणून कृष्णा आता जयवंतवर धावून येते. परंतु जयवंत म्हणतो की हे बघ बाजूला हो आणि कर्जाचं काय केलं. तर आता कृष्णा सांगते की दोन दिवसात मी तुमच्या कर्जाची व्यवस्था करते. तेव्हा आता जयवंत म्हणतो की दोन दिवसात जर तू हे कर्ज नाही फेडलं आणि तिच्यावर अगदी वेगळ्या नजरेने बघत म्हणतो की मुद्दामच मुद्दाम तर आता व्याजावर व्याज वाढतच चाललं आहे, अख्खी तुझी जवानी संपून जाईल परंतु तुझं हे कर्ज काही फिटणार नाही. आणि हे बघ माझं ऐकून घे, तू माझं सर्व काही इच्छा पूर्ण कर, मी तुला कायमचा ठेवून घेतो, त्यामुळे तुझं जे काही कर्ज आहे तर ते सर्व कर्ज जे आहे तर ते माफ होईल, अजूनसुद्धा वेळ गेली नाही. तेव्हा मात्र आता तो कृष्णाला अगदी लगेच हसका हिसक्या जवळ घेतो आणि तुझीही जवानी आता तू मला दाखव, आता कर्ज काही माफ करेल. आणि तेवढ्यात एक माणूस धावतच येतो आणि जयकांत भाऊ थोरले साहेब आलेत आणि बाळजाबाईंनी तुम्हाला लगेच आता तिकडे बोलवलं. तेव्हा तो कृष्णाला अगदी म्हणजे हिसकावत म्हणतो असतो की हे बघ मी पुन्हा येणार अगदी प्रचंड वेगाने. तेव्हा आता लगेच जयवंतराव तिथून निघून जातो. परंतु कृष्णा आता बिचारी खूप रडत असते.
तेव्हा बंड्या म्हणतो की कृष्णे अगं रडू नको. आणि तेवढ्यात आता तो एक माणूस बेल घेऊन येतो. तेव्हा आता कृष्णाने त्याचं नाव स्वाती ठेवलेलं असतं आणि स्वातीला बघून कृष्णाला आनंद होतो. ती लगेच त्याच्या पाठीवर हात फिरवते, स्वाती स्वाती करत असते. त्यानंतर आता इकडे दुष्यंतचे वडील मात्र दुष्यंतला आता वाढदिवसाच्या निमित्ताने गिफ्ट देत असतात, परंतु दुष्यंत त्याच्याकडे डोकूनसुद्धा न बघता तो आता गंगल घेतो आणि आईला मग काहीतरी आता म्हणणार म्हणजे बाळजाबाईला. तेवढ्यात आता हा जयवंत त्याचा लहान भाऊ म्हणजे चुलत्याचा मुलगा धावत येतो आणि त्याला मिठी मारतो की अरे भावा तू आलासुद्धा, आणि अगदी त्याला मिठी मारत म्हणतो की अरे भावा तू तर अगदी ए सीमध्ये बसून बसून गोरागुट्टा झाला रेस, अरे तू आमच्यासारखं जरा उन्हामध्ये फिरत जा, म्हणजे ना रंगाने सुद्धा तू अगदी कोल्हापुरी वाटशील. आणि हे बघ भावा तुला हॅपी बर्थडे म्हणून तो पुन्हा त्याला मिठी मारतो. परंतु आता सर्वांना हसू येत असतं. दुष्यंत लगेच आता एक जोरात असा धपाटा त्याच्या पाठीत घालतो. आता जयवंत जोरात आई ग असे ओरडतो. सर्वांना आता हसू येतं आणि दुष्यंत आता लगेच जयवंतला म्हणतो की अरे ब्रो, अरे जरी मी एसीत राहत असलो तरी हातामध्ये पावर आहे माझ्या, आणि तुझ्यासारखं जरी मी उन्हात फिरत नसलो तरीसुद्धा उरात माझ्या वायर आहे. काय जयकांत सेठ, अरे चिल करा जरा, गंमत करतोय तुझी, म्हणून सर्वजण आता हसतात. तेव्हा आता हा जयवंत म्हणतो की सगळ्यांना की हे बघा तुम्ही तर काय केलंच, तुम्ही सगळेजण माझ्यावरच हसता. आणि आता दुष्यंतला म्हणतो की अरे भावा तुझ्या ताकदीला तर मानलंच मी, आणि काय रे आल्यासरशी तू चार दिवस राहणार की नाही, की नेहमीसारखं तू चार दिवसला राहिल्यानंतर परतीचं तिकीट वगैरे घेऊन आला की काय सोबत. तेव्हा आता दुष्यंत म्हणतो की अरे ऑफिसला मला लवकर जायचं आहे. तर जयकांत म्हणतो की अरे काय भावा तू पण आहे की बघ मी चार दिवस सुट्टी घेतली आहे पण त्यानंतर मला ऑफिसला जावंच लागेल. तर बाळाजाबाई लगेच म्हणते की हे बघ मी कशी तुला जाऊ देईल, चार घास तू खाऊन घे आणि मग जा. तेव्हा आता हिचे दुष्यंताचे वडील आहेत त्यांना आता खूप वाईट वाटतं, कारण दुष्यंत त्याचे एकही शब्द न बोलता तिकडे निघून जातो. त्यानंतर आता इकडे ही जी काही कृष्णाची मानलेली बहीण आहे म्हणजे जिचा लहानपणी आता कृष्णाने जीव वाचवला होता, तर त्याची मुलगी ती मात्र आता दुष्यंतावर प्रेम करत असते. दुष्यंतचाच फोटो आहे तो मोबाईलमध्ये आता समोर ठेवून अगदी त्याच्याकडे बघून अगदी खुश होत असते आणि त्या फोटोकडे बघत म्हणते की अरे तू कुठे आहेस, मी सकाळपासून तुला इतके कॉल केले, तू एकही कॉल रिसीव्ह केले नाही, इतके मेसेज केले तरीसुद्धा रिप्लाय काही तू दिलेला नाही आहे. आणि हे बघ तू माझ्यासमोर नाही त्यामुळे माझं कोणालाही कामामध्ये मन तर लागलं नाही, त्यामुळे तू जिथे कुठे असशील तेथून तू लवकरात लवकर माझ्यासमोर ये. तेवढ्यात तिच्या आईचा फोन येतो. आता आईचा फोन आल्यावर तिला तर खूप राग येतो, रागाने ती फोन उचलते, परंतु आता त्या अगोदरच आताही म्हणती असते की हे बघ आई, कृष्णाबद्दल जर तू काही सांगायला फोन केला असेल तर एकही शब्द तुम तुम्हाला तिच्याबद्दल सांगू नको, कारण मला कोणत्या एकनेट इंटरेस्ट नाही. तेव्हा तिची आई म्हणत असते अगं ऐकून जरी घे, अगं पांढऱ्या पायाची झिपरी आहे ना, तर त्या मुलींना तरी अगदी होकार दिलेला आहे त्या मुलाकडे, लोकांनी सोयरीसुद्धा त्यांना जुळून घेतली. म्हणजे हे बघ तो मुलगा सरकारी नोकरीत कामाला आहे, पोस्टात आणि सरकारी मिळकत तर त्याची चांगलीच असेल. तेव्हा आता ही विचारते की मग तेव्हा आता आई म्हणते की अगं मग काय, त्या लोकांनी असं सांगितलं की लवकरात लवकर पुढची बोलणीसुद्धा करूया. तेव्हा आता ही आपल्या आईला विचारते की आई एक मिनिट, ती मुलगी कशी आहे हे तुम्हाला सांगशील नाही का? तेव्हा आता लगेच आता ही आई म्हणते असते की अगं मी कशाला सांगू, अगं सगळं काही तिच्याबद्दल सांगून मोकळीसुद्धा झाली आहे बघ. एवढं सगळं सांगूनसुद्धा त्या कपाळ करंटीला त्या मुलाकडचं लोकांनी पाससुद्धा केलं. त्यानंतर आता हे सर्व ऐकून ती म्हणते की आई हे बघ, त्या कृष्णाची लाईफमध्ये मला काडी मात्र इंटरेस्ट नाही आणि एवढं सगळं होऊनसुद्धा तिच्यासाठी जी काही गुड न्यूज असते तर ती माझ्यासाठी बॅड न्यूज असते, हे तुला माहिती आहे. आई म्हणते की हो ना, परंतु किती काय झालं तर आता काहीतरी करावं लागेल, तर झिपरीचं लग्न आपल्याला होऊन द्यायचं नाही आहे. तेव्हा आता ही मुलगी म्हणते की मी काय सांगणार, कारण आई तू तर खूप हुशार आहेस आणि यापुढे काय करायचं आहे आई तू चांगलंच माहिती आहे, त्यामुळे तूच आता सर्व काही करू शकते. आणि बाय करून आता शेवटी फोन कट करते. त्यानंतर इकडे कृष्णा ही रडत असते आणि तिची एक मैत्रीण तिला केव्हाची शोधत आवाज देते. आता कृष्णा जवळ येते आणि कृष्णाला म्हणते की अगं केव्हाची मी तुला शोधते. कृष्णाला रडताना पाहून मात्र ती आता कृष्णाला जवळ घेते आणि काय झालं असं विचारते. तेव्हा कृष्णा आता तिला घट्ट मिठी मारते, खूप रडत असते. एकांताने कृष्णाला जे काही धमकावलेलं आणि आहे त्याचबरोबर जे काही खोटं वागलेलं हे सर्व काही जे आहे तर आता कृष्ण हे आपल्या मैत्रिणी सांगते. तेव्हा आता कृष्ण हे जे काही बोलणे ऐकून आता हिला पण धक्का बसतो. तेव्हा आता ती कृष्णाला म्हणते की अगं जर आपण असं खचून गेलो तर ही जयकांतसारखी माणसं आहे तर ती आपल्याला आणखीनच त्रास दे देतील राहील, त्यामुळे आपण मात्र आता खचून जायचं नाही, मान वर करून जगायचं आणि त्याच्या उत्तराला तोंडाला तोंड द्यायचं आणि लवकरात लवकर आपण त्याचे कर्जाचे पैसे आहे तर ते लगेच तोंडावर फेकून देऊया. त्यानंतर इकडे बाजाबाई आता दुष्यंताला अगदी आपल्या प्रेमाने अगदी घास भरवत असते. आता घास जेवता जेवता ती म्हणते की हे बघ, चार महिन्याचं तू तर आलास, त्यामुळे आता मी तुला नाही जाऊ देणार, दोन तीन दिवस राहा आणि मग जा. तेव्हा दुष्यंत म्हणतो की आई अगं तू का असा हट्ट करतेस, अगं आई काम आहे त्यामुळे मला जावंच लागेल आणि आज तर खूप महत्त्वाचं असं प्रेझेंटेशन आहे त्यामुळे जावंच लागेल. तेव्हा मात्र आता दुष्यंतची काकी म्हणते की दुष्यंत अरे तू कंपनीतील माणसांना फोन करून सांग, आज मात्र तुला तुझ्या घर घराकडे राहावं लागेल. तेव्हा तर दुष्यंत काकी म्हणतो की काकी अगं असं नाही चालत, मी जॉब करतो तिकडे मला जावं तर लागेल. तेव्हा मात्र आता दुष्यंतचे वडील हे त्यांचे काका तर त्याला खुणावतात की दुष्यंतला काय सांगायचे, ते म्हणून आता दुष्यंतचे काका म्हणतात जयंत जयवंतरावचे वडील आता दुष्यंतला म्हणतात की दुष्यंतराव हे बघा मी तुम्हाला काय सांगतो, तिकडे आता शहरामध्ये राहून दुसऱ्याची कंपनी मोठी करण्यापेक्षा तुम्ही आपल्या येथील बिझनेस का सांभाळत नाही, म्हणजे आपल्या दुधाचा डेऱ्यासुद्धा आहेत, मिल्स आहेत, साखर कारखाने आहेत, तेव्हा आता शहरातून राहून तुम्ही एक महिने जितकं काही कमवता तर ते मात्र एक महिने तिकडे कमवू शकता. तेव्हा आता दुष्यंत त्याच्याकडे रागाने बघत असतो. आता दुष्यंतचे काका आहे तर ते आपल्या भावाला म्हणजे दुष्यंतच्या वडिलांना विचारते, दादा तुला असं म्हणायचं होतं ना? तेव्हा आता म्हणजे दुष्यंतचे वडील फक्त हसून हो म्हणतात. तेव्हा आता दुष्यंत त्यांच्याकडे रागाने बघत काकाला सांगतो की हे बघ काका, अजूनपर्यंत मी माझ्या लाईफचं जे काही स्टेअरिंग आहे तर ते दुसऱ्या कोणाच्या हातात दिलेलं नाही, त्यामुळे मी काय करायचं आणि काय नाही हे दुसऱ्या कोणाला सांगायला मला नाही आवडणार. तेव्हा आता दुष्यंत म्हणतो असतो की हे बघा काका, जे ज्याच्या मनात आहे सर्व काही होतं तर माझं हे उत्तर ऐकून त्याच्यापर्यंत ते पोहोचलेच असेल, त्यामुळे मी दुष्यंत कोणालाच काय ऐकून न घेता येथे नाही थांबू शकत. दुष्यंत आता वडिलांना टोमणा मारत म्हणत असतो की त्यांना आयुष्यात काय करायचं होतं, कसं वागायचं होतं, मी येताना ना सांगण्याची येथे आलो आलो नव्हतो, म्हणून त्यांना सुद्धा मला हे सर्व सांगायचं नाही, त्यांना मी तो अधिकार दिलेला नाही. तेव्हा तर दुष्यंत असं म्हटल्यावर त्याचे वडील खूप वाईट वाटतं आणि ते लगेच आता आत निघून जातात. तर बाळजाबाई लगेच म्हणते की हे बघ, माझ्या शब्दाखातीर माझा मुलगा आता त्यांच्या वाढदिवस साजरी करण्यासाठी येता आला, त्याला त्यामुळे जे झाले ते झाले, ते सगळं काही सोडून द्या. आणि दुष्यंत एक दोन घास माझ्या हाताने खाल्ले, खरंच माझा जीव सुकवला, खूप बरं वाटलं. आणि पुन्हा ती प्रेमाने आता त्याला भरवायला जाते, परंतु दुष्यंत म्हणतो की नाही, आता माझं पोट भरलं आणि आता जेवण वगैरे झालं. नंतर दुष्यंत म्हणतो की आई हे बघ, मी आता निघतो, तू इतक्या वेळेस आग्रह केला म्हणून आलो होतो, परंतु दरवेळेस मला असं यायला जमलं असं नाही. त्यावर आता बाळजाबाई म्हणते की अरे माझं काय होईल, मला जर तुझी आठवण आली तर मग मी काय करू. तर आता लगेच दुष्यंत म्हणतो की आई मी त्याचा विचार केलेला आहे आणि आई हेच बघ, मी आता यापुढे तुला पुण्यामध्ये राहायला घेऊन जाणार आहे, त्यामुळे तू सुद्धा तुझ्या मनाची तयारी करून ठेव, इथे फार दिवस राहायची तुला गरज नाही. म्हणून तो आता आईच्या पाया पडतो. आज बाळ आता बाळजाबाई पुण्याला जाणार म्हणून त्यांना का केलं तर फार आनंद होतो. त्यानंतर आता दुष्यंतचे वडील आत येतात. दुष्यंताच्या लहानपणीचा जो फोटो आहे तो फोटोकडे बघत मसतात. तेव्हा मात्र आता जे गिफ्ट आहे तर त्यांचे वडील ते कपाटात ठेवत असतात. आतापर्यंत दुष्यंताचे जे वाढदिवसाचे गिफ्ट आहे त्यांनी स्वीकारलेले नसतात, म्हणून प्रत्येक गिफ्ट तो जपून आता त्या कपाटामध्ये ठेवतो. लगेच बाळजाबाई आत येते. आतमध्ये आल्यावर बाळजाबाई रागाने आता दुष्यंतच्या वडिलांना म्हणते की हे बघा, आपला लेक आपल्या नजरेसमोर धरत नाही हे माहिती असताना कशाला चार चौघांसमोर तुम्हाला हा तमाशा मांडायचा असतो. तेव्हा आता दुष्यंतचे वडील तिच्याकडे रागाने बघतात आणि तीसुद्धा त्यांच्याकडे रागाने पाहते. त्यानंतर आता वाटेमध्ये चिखल असतो. आता दुष्यंत गाडीतून येत असतो आणि रस्त्यामध्ये खड्डे आणि चिखल फार असतो. काही गाडी आता व्यवस्थित चालवता येत नाही, कशी गाडी चालवू हेच नाही कळत, यालाच नको होत अशी त्याची आता बडबड सुरू असते. शेवटी मात्र एक खड्ड्यामध्ये त्याची गाडी फसते. तो काही काढण्याचा खूप प्रयत्न करतो परंतु गाडी काही चाक आता त्यातून निघत नसते. तेव्हा मात्र वैतागून तो पूर्ण आता अगदी वैतागतो आणि खाली उतरतो. आता बघतो तर काय हेच व्हायचं बाकी होतं आणि गाडीला म्हणतो की बेबी तुला सुद्धा यातच येथे चिखलात येऊन अडकायचं होतं का. आणि जेव्हा फोनवर पाहतो तर फोनला सुद्धा नेटवर्क नसते. तेवढ्यात एक समोरून बाईकवर माणूस येतो. तेव्हा आता त्याला हॅलो करत आता शेवटी दुष्यंत त्याला थांबवतो आणि माझी गाडी चिखलामध्ये ते अडकलेली आहे असं जेव्हा म्हणतो, परंतु बाईकवाला सुद्धा दुष्यंतकडे लक्ष न देता इथून निघून जातो. दुष्यंत दादा ओरडून ओरडून म्हणतो की अरे मी तुम्हाला आवाज देतो, मी कोण आहे तुम्हाला माहिती नाही का. तर तो गाडीच्या थोडंसं खाली उतरतो आणि आहे का कोणी असा आवाज देतो. तेवढ्यात मात्र कृष्णाही बैलगाडीतून तेथून जात असते आणि तेव्हा लगेच आता हा आवाज देतो की एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी. तेव्हा मात्र तो इंग्लिशमध्ये बोलत असतो की मी काय बोलतो, माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. परंतु तेवढ्यात आता कृष्णाचे लक्ष ह्या दुष्यंतकडे जाते. दुष्यंत आता तिच्याकडे बघत असतो. त्यानंतर आता इकडे दुष्यंतचे वडील आहेत तर ते बाळजाबाईला म्हणतात आता हे जे काही घडलेलं ना ते भलताच आनंद तुम्हाला झालेला दिसतोय. तेव्हा बाळजाबाई म्हणते की हे असं बोलून मला टोमणा मारण्यापेक्षा असं का घडलं असेल असा एकदा तरी विचार करा. तेव्हा ते दुष्यंताचे वडील म्हणतात की विचार कसला करायचा, अगं या सगळ्यात तर तू जबाबदार आहे, कारण आतापर्यंत तू माझ्या विरुद्ध त्याच्या मनामध्ये जे काही विष पेरत आली तेव्हापासून तो माझ्यावर असा तिरस्कार करतोय. तर तर बाळजाबाई म्हणते की हो असंच आहे तुमचं, स्वतः अगोदर पुढे पुढे करायचं, एकदा की तोंडी घाशी पडले तर दुसरीकडे बोट दाखवायचं. तेव्हा आता दुष्यंतचे वडील म्हणतात की हो का, मग तसं असेल तर शपथ घ्या, जे काही मी बोलतो ते सर्व खोटं आहे, सांग ना. तेव्हा आता बाळजाबाई तोऱ्यातच आता रागाने म्हणते की ज्या माणसावर माझे दुष्यंत भरोसा नाही त्या माणसासाठी मी माझ्या दुष्यंताची शपथ नाही घेणार. तेव्हा दुष्यंतचे वडील आता दुष्यंतची शपथ मात्र त्यांना घ्यायला सांगतात. का बाळजाबाई म्हणते की जराही माझा जीव गेला तरीसुद्धा मी शपथ नाही घेणार. तेव्हा आता दुष्यंतचे वडील म्हणतात की हे मात्र नक्की कोण बोलतं, दुसरीच आई, दुसरीची आई किंवा त्याची लपलेली जी काही स्वार्थी बाई आहे ती, कारण बाळजाबाईचे दोन रूप असतात, एक दाखवायला वेगळं आणि मनामध्ये वेगळं. तेव्हा आता बाळजाबाई म्हणते की हो किती खरं बोलले तरी तुम्हाला शेवटी जे काही समजायचं आहे तेच तुम्ही समजवलं. आता एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा की जे काही तुमच्या घरामध्ये पेरलं आणि शेवटी तेच तुमच्या घरामध्ये उगवलं आहे. तेव्हा तर दुष्यंतचे वडील चिडतात आणि हे सर्व काय आता होतंय तर ते बाळजाबाईमुळे होतंय. हे हो आता होतं नाही तर आता झालेलं आहे हे लक्षात घ्या. बाळजाबाई म्हणते हो तुमचं स्वतः काही नसताना स्वतःने काही कमवलं नाही, जे काही तुमच्या बापदादाकडून तुम्हाला मिळालं ते सुद्धा आता तुम्हाला अगदी जमवता नाही आलं. दुष्यंतचे वडील म्हणतात की हो जे काही सांभाळलं नाही तर मी व्यवस्थित सांभाळलं सुद्धा, ते वाढलं सुद्धा, परंतु आता हे सर्व करत असताना नक्की तुम्हाला काय अगदी कळायचं होतं ते तुम्हाला नाही कळालं. तेव्हा बाळजाबाई म्हणते की हो सगळं काही आता तुम्हाला बोलायला नको आणि जो काही करायला होतं ते करायला तुम्हाला करून बसलात, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, या सर्वातून तुमची सुटका नाही होऊ शकत. आतापर्यंत जे पाप तुम्ही केलं आहे त्या पापाची शिक्षा तुम्हाला भोगावी तर लागेल. तर दुष्टांचे वडील म्हणतात की काय मी पाप केलं, कोणती पाप केली आणि तू पुण्याची शिदोरी पावलीस का, तर घातलीस का, अगं तू तर माझ्या लेकाला माझ्यापासून दूर तोडलंस तर पापच. आणि एक गोष्ट मात्र ते यापुढे लक्षात ठेव, हे तू तेवढा प्रयत्न करून दुष्यंताला माझ्यापासून तोडण्याचा, आणि हे बघ तू आता लक्षात ठेव की या दुष्यंतमध्ये माझं रक्त आहे आणि या रानडे पाटलाचं रक्त त्याच्यामध्ये आहे. एक ना एक दिवस तो नक्की माझ्यावर विश्वास ठेवेल आणि माझं सर्व काही ऐकेल, एक ना एक दिवस त्याचा विश्वास तर मी नक्की जिंकेल. त्यावर आता बाजावे हसते आणि असं कधी होणार नाही असं म्हणते, कारण असं होणार नाही त्याचं जे दुष्यंताच्या आईवर म्हणते ह्या सुलोचनाला पाट पाटलिनीवर इतका विश्वास आहे, एक मायेचा विश्वास आहे आणि तो कधी कमी नाही होऊ शकत आणि तो विश्वास मात्र मी कधी कमीसुद्धा होऊ देणार नाही, हे लक्षात घ्या. दुष्यंतचे वडील बोलायला जाणार तोच लगेच आता बाजावळीवर हात करून म्हणते की विषय संपला. त्यानंतर आता इकडे दुष्यंत आणि कृष्णा एकमेकांकडे बघता बघता कृष्णाला सर्व काही आठवते. पहिल्या भेटीत मात्र त्या दोघांची कशी भेट झाली होती, चिखलात कसे आता ते एकमेकांना धक्का लागून पडले होते, एकमेकांना आता ओळखतात. कृष्णा म्हणते हा तर शहरी भुकांट पाहुणा तर इथे, आणि ते आपल्या दादांना थांबवायला सांगते आणि आता दुष्यंताला आवाज देऊन म्हणते की फुकट पाहुणा सकाळी तर वेगळं गाडी होती आणि आता मात्र वेगळी गाडी नवीन घेतली की काय. तेव्हा दुष्यंतसुद्धा हसत असतो. दुष्यंत म्हणतो की एवढंच बाकी होतं, आता ही तर परत भेटली मला. तेव्हा कृष्णा म्हणते की काय तोंडां तोंडातल्या तोंडात काय बडबड करताय, मोठ्याने बोलला. तेव्हा आता दुष्यंत म्हणतो नथिंग. तर कृष्णा म्हणते की नथिंग तर नथिंग, आणि हे बघा हा चिखल काय तुमची पाठ सोडेल ना असं वाटतंय, सटवाईने अगदी तुमच्या नशिबात चिखलच लिहून ठेवलेला आहे वाटतं. तर तो दुष्यंत चिडतो. दुष्यंत म्हणतो की हे बघ, हे चिखलाचं मात्र मला काही माहिती नाही, परंतु तुझ्यासारख्या गाड गावंढळ मुलीचं थोबाड मात्र दहा वेळा बघावं लागेल असं नक्की लिहिलेलं आहे. तेव्हा आता कृष्णा ओरडते. कृष्णा म्हणते की साहेब अहो एक वेळ माझं थोबाड तुम्हाला परवडेल, चिखल मातीत राहून मोठी झाली, परंतु हा चिखल तुमच्या थोबाड जर उडाला तर कसं व्हायचं बरं. तर दुष्यंत म्हणतो की तुझ्याशी बोलून काही उपयोग नाही. आणि जेव्हा कृष्णाची बैलगाडी जे काही चा चालक ते दादा असतात तर त्यांना म्हणते की अहो माझी गाडी इथे चिखलात गुंतलेली आहे, तुमची बैलगाडी ती मला काढण्यासाठी जरा मदत करता का. कृष्णा दुष्यंतकडे बघून हसत असते. आणि शेवटी हा जो भाग आहे प्रेक्षकांना तो इथे संपतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत आता ही जी काही कृष्णाची बहीण आहे जिचा जिचा जीव आता कृष्णाने लहानपणी वाचवलेला असतो, तेव्हा ती मात्र आता दुष्यंतच्या प्रेमात पडलेली असते. म्हणून दुष्यंत आल्यानंतर आता अगदी पडण्याचं नाटक करून तिथं दुष्यंताची मिठीत येते. दुष्यंत तिच्याकडे बघत असतो. त्यानंतर असता कृष्णाची जी लहान लहानी बहीण असते तर ती आपल्या आईला विचारते की कृष्णाच्या लग्नाची तारीख काय काढायची आहे, लवकरात लवकर आपण धरूया. तेव्हा आता जी आई असते तर ती मात्र आता या कृष्णाचं लग्न मोडण्यासाठी फोन करून सांगते की ज्या पांढऱ्या पायाची ही मुलगी आहे, ज्या घरात जाईल त्या घरात तरी खाणारच म्हणून. आता कृष्णाने बोलणे ऐकलेलं असतं. त्यानंतर आता इकडे दुष्यंत जो काही वाढदिवस आहे तर तो ऑफिसमध्ये साजरा केला जातो. सर्वजण आता हॅपी बर्थडे विश आता म्हणजे दुष्यंतला करत असतात. त्यानंतर मात्र इकडे बायजाबाई ही तेथे आलेली असते. आता जी काही त्या बोकड्याची किंमत आहे तर ती आता ठरवत असते. तेव्हा आता लगेच कृष्णा तेथे जे काही खरं आहे तर ते बोलून दाखवते आणि आता बायजाबाईला म्हणते की जे काही मी खरं आहे ते बोलले आहे. तेव्हा मात्र आता बायजाबाई कृष्णाकडे रागाने बघत असते. तर प्रेक्षकांनो आता पुढे काय काय होते हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. धन्यवाद.